मित्र हो, आज आपण आलेले आहो गायधनी मिरची बाजारमध्ये, जो की सोमवारी क्वार्टर नागपूरमध्ये आहे. तर आपण मागच्या वेळेस मिरचीचे रेट बघितले होते, जे आपले घरी जे मिरची यूज होते त्याचे रेट बघितले होते. परंतु आज जो आपला व्हिडिओ आहे हा पार्ट 2 आहे त्यामधला, आणि यामध्ये आपण आज बघणार आहोत मिरची पावडरचे रेट. मागल्या वेळेस आपण मिरची बघितले होते, यावेळेस आपण पावडरचे रेट बघणार आहोत आणि बाजारामध्ये काय याची प्राइस चालू आहे ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. दादा, तुमच्याकडे कुठला कुठला powder अवेलेबल असते?
आपल्याकडे तीन प्रकारच्या व्हेरायटीचा अलग अलग powder असते आपल्याकडे. एक मीडियम तिखट असते, एक जास्त तिखट असते आणि एक तिखट आणि लाल, हे दोन असते, म्हणजे मिक्स असते.
मिक्स असते. अच्छा, हा जो powder आहे हा किती किलोचा powder आहे?
याच्यात 11 व्हेरायटी मिक्स आहे. हा 4 मशीनीतून फिल्टर होते. नाही आवडलं फुटलेला पॅकेट तुम्ही रिटर्न करू शकता. तर याची प्राइस आहे 190 रुपये.
190 रुपये. हा किती किलोचा आहे?
हा 1 किलोचा आहे.
1 किलोचा आहे. ओके. आणि त्यानंतर याच्यामध्ये कोणते कोणते powder मिक्स असते, म्हणजे कोणत्या कोणत्या मिरचीचे असते?
याच्यात 11 व्हेरायटी मिक्स असते, जसे की भिवापुरी, तेजा, पटना, काश्मीरी अशा अनेक प्रकारच्या मिरच्या मिक्स असतात आणि 4 मशीनीतून फिल्टर होऊन होतात, म्हणून याची फुल गॅरंटी दिली जाते.
अच्छा,
सिंगल मिरचीचा पावडरची गॅरंटी नाही दिली जात, कारण की एक तर ते तिखट राहील नाही तर फिकं राहील. ही तिखट पण राहील आणि लाल पण राहील.
ओके. आणि त्यानंतर याच्यामध्ये काय अर्धा किलो वगैरे असतं का?
अर्धा किलो पण असते. अर्धा किलोचं प्राइस थोडं हाय असते, 5-5 रुपये. जेवढं मोठी क्वांटिटी घेतली तेवढं प्राइस ड्रॉप होते, जेवढी लहान घेतली तेवढं प्राइस हाय जाते. याचा प्राइस आहे 100 रुपये. 100 रुपयाला तुम्हाला अर्धा किलो मिळते.
आणि त्यापेक्षा अजून कमी घ्यायचं असलं कोणाला तर?
त्याच्यापेक्षा लहान असेल तर तुम्हाला ही वाला घ्यायला लागेल. ह्या 200 ग्रामचं पॅकेट राहते. आमच्याकडे एक पावाचं पॅकेट नाही राहत, 200 ग्रामचं राहते. तर हा 50 रुपीजला आपल्याला तुम्हाला एक पॅकेट पडतो.
त्यानंतर मग अजून कोणते powder आहे तुमच्याकडे?
त्याच्यानंतर आमच्याकडे जसा मसाला आहे, हा सगळ्याच्या घरी रोज प्रमाणात सगळ्या रोजच्या भाज्यामध्ये यूज करणारा मसाला आहे. याची प्राइस आहे 300 रुपये.
हा 1 किलोचा powder आहे.
1 किलोचा, हा अर्धा किलोचा आहे, 1 किलोचा 300 रुपये प्राइस आहे.
ओके. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये कमी येतो अजून?
एक छोटा पॅकेट येते याचा 200 ग्रामचा, तो 70 रुपयेचा पडतोय आणि अर्धा किलो घेतला तर तो 160 रुपयाला.
ओके. आणि कुठला अजून powder तुमच्याकडे?
दुसरा एक powder आहे आपल्याकडे, हा धने powder आहे. तर धने पावडरची प्राइस आहे 190 रुपये किलो आणि अर्धा किलोचा powder घेतला, जसा हा अर्धा किलोचा आहे तर हा 100 रुपीजला. म्हणजे 5-5 रुपये तुमचे जसं पॅकिंगचा खर्च लागला त्याला, हर ग्रामवर 20 ग्राम जास्त राहते ना, तर म्हणून त्याचे 5 रुपये प्लस केले जाते. 190 रुपये किलो तुम्हाला हा पडते.
त्यानंतर मग हा लहानवाला?
हा लहानवाला तुम्हाला 50 रुपीजला पडते. मी आताही सांगत आहे, मला ॲक्च्युली जसं कसं आपण 2-3 व्हिडिओ टाकले तर त्याच्या कारण आपल्याला रिस्पॉन्स चांगला येत आहे. पण ॲक्च्युली कसं नागपूरवाल्यांना डिलिव्हरी आम्ही करू शकणार नाही, कारण की ॲक्च्युली कसं आता आमचं सीझन चालू झालं आहे. बुधवार संडे इतकी रश राहते की आता विचार नाही. साधं बिल जोपर्यंत पहिले बिल बनवलं जाते, बिल बनवल्याशिवाय जोपर्यंत तुम्ही व्यक्तीला टोकन नाही द्याल तोपर्यंत तुमचा माल काढण्यात नाही येत. आणि नागपूरवाल्यांसाठी असं आहे की बुधवार संडे थोडंसं सोडूनच आहे, त्याशिवाय कसं गर्दी खूप राहते इथे. आणि नागपूरच्या बाहेर आम्ही डिलिव्हरी नाही करू शकत, म्हणजे नागपुरातल्या नागपुरात डिलिव्हरी नाही करू शकत, नागपूरच्या बाहेर आम्ही डिलिव्हरी करू शकतो. मिनिमम 5 किलोचं पॅकेट राहील.
ओके. आणि तुम्ही जर हे जर आहे मिरची तिखटवाली, याच्यात जर क्वांटिटी घेतो म्हटलं तर किती,
5 किलो, मिनिमम 5 किलो घेतलं तर भाव कमी होऊन जाते बिना बोलता, सीधे 50 रुपये मायनस होऊन.
त्याच्यावर किती भाव कमी होऊन जाईल दादा? त्यानंतर हळदीचे काय रेट चालू आहे तुमच्याकडे?
हळदीचा रेट आहे दादा 300 रुपये किलो. आपल्याकडं खडी हळद पण मिळते, जसे 280 आहे, 320 आहे, 260 आहे. या हळदीची प्युअर गॅरंटी राहते दादा, नाही आवडली तुम्ही रिटर्न करू शकता. दळलेलं powder पण तुमचं रिटर्न करणार आहे, कारण की आमच्याकडे वायगाव हळद राहते, दुसरी हळद आम्ही यूज करत नाही.
त्यानंतर याच्यामध्ये कमी येते का हळदीमध्ये?
याच्यात कमी येते, एक अर्धा किलो घेतलं 160 रुपयाचं पडते आणि 200 ग्राम घेतलं तर ते 70 रुपीजचं पडते आणि 70 रुपयाचं.
70 रुपयाला. त्यानंतर मग हे एबी गोल्ड आणि एबीचे काय रेट चालू आहे जिराचा?
हा AB gold आहे, हा 350 रुपये किलो आहे आणि हा AB आहे, हा 320 रुपये किलो. याचे प्राइस आता पहिले हाय होते 700, 800, 900 रुपयापर्यंत गेले होते, आता याचे प्राइस ड्रॉप झालेले.
आणि दादा हे एबी गोल्ड आणि एबी मध्ये काय फरक आहे? कारण दोघंही तर जिऱ्याचे आहे ना?
काही नाही, थोडंसं क्वालिटीचं गोल्ड म्हणजे चांदी सोना.
ओके, हा थोडा ओके ठीक आहे. म्हणजे हे जे आहे थोडंसं जाड दिसून राहिला आणि हा थोडासा बारीक दिसून राहिला.
हा थोडा बारीक आहे ना, हा थोडासा जाड आहे.
हा तो जाड आहे. ओके. आणि त्यानंतर मग हे जे हे राई,
ही राई आहे दादा HD क्वालिटीची, आपल्याकडे 110 रुपये किलोच्या हिशोबाने पडते आपल्याला. ते 30 रुपीजचं पॅकेट आहे, एक पावाचं पॅकेट आहे.
ओके, हा 30 रुपीजचा पॅकेट आहे. आणि हे
हे लहान मोठी, लहान हे बारीक बारीक राई म्हणते याला, मोठी राई म्हणते,
हे बारीक आहे. ओके. आणि हे जे आहे हे मोठी आहे थोडीशी.
मोठी राई आहे.
ओके ठीक आहे, धन्यवाद.